संविधान जीवन ठेवण्यासाठी फक्त बॅलेंट पेपरवर व्होटिंग अशी शपथ घेतली लढेंगे जितेंगे म्हणत होतो आज अशी वेळ आली आहे की लढण्यासाठी तर जिवंत राहिले पाहिजे ना आपल्याला पहिल्यांदा जिवंत राहिले पाहिजे आणि त्यासाठी इथे जात धर्म पंथ पक्ष अशाचे हे अडथळा नाही आम्ही कुठल्या पक्षाचे जातीचे धर्माचे बाजूने विरुद्ध नाही पण आपण सगळ्यांनी जगलं पाहिजे आज एक जागतिक कट आहे आणि त्या कटात फक्त मोदीच नव्हे तर आपल्या देशाचे अनेक नेते ते त्यांना ही पृथ्वी ही अत्यंत कमी लोकसंख्येची करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला सर्वांना जगता येईल लढायचे म्हणून आपल्याला लोकशाही पाहिजे संविधान कारण संविधाना अधिकार दिले त्याचे आम्ही घराघरा पोहचलेच नाही आणि ते संविधानाचे अधिकार तुम्हाला तुम्हाला मत द्यायचा अधिकार असावा का नाही याच्यावर संविधान समितीमध्ये चर्चा झाली आणि त्यात सूर असा होता उच्चवर्गीय यांचा याने कशाला मताचा अधिकार पाहिजे मताचा अधिकार फक्त जे पदवीधर आहे मुख्यतः म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की काँग्रेसच्या सरकाराशिवाय मी ही संविधानाची पूर्तता करू शकलो नसतो ते कुठं असंही म्हणतात की नेहरूंनी काँग्रेसला शिस्त लावली होती त्या संविधान घेऊ शकलो कालच पक्ष एक आहे सुरेश सावंत आणि आम्ही खूपच सांगतो मग मतदार कर मग लोकशाही कशी टिकवायची तर मतदान करायला पाहिजे मग मतदान कशी तयार करायची त्यावेळेला आमचा देश सगळा आघाडी शिकलेले लोक नव्हते पण त्यांनी गावागावात दौंदी पिटवली तेव्हा नेहरूंनी सांगितलं की फक्त मच्छीवर्गीयांच्या वस्तीत दौंदी पिटवली जाईल तेव्हा तुम्ही गावाला सोडायचं नाही या टोकापासून त्या टोकापर्यंत त्या टोकापासून या टोकापर्यंत असं गावाला निवडा आणि सगळ्या लोकांना विचारा एकवीस वर्ष वेळ घालायचं कस लोक शिकलेले नव्हते तर त्यांनी विचारलं की तुझ्या गावाला कुठं तुझ्याकडनं दुष्काळ पडला तेव्हा तो कुठं म्हणजे uh. अशा पद्धतीने ही मंत्रालय तयार झाली आणि तो मंत्रालयाचा अधिकार तुम्हाला मिळाला त्या अधिकाराचं तुम्ही <सकत> काय केलं त्या अधिकाराचं आपण काय केलं आज जो आपण त्याचा कचरा केलेला आहे एवढी मोठ्या दहा दहा हजार रुपये मी साक्षीदार आहे आणि गावागावातून म्हणजे खेड्यातील लोक शहरात आले त्यांना घेऊन जायचं असते त्यांची सगळी पटास्त करायची दहा हजार रुपये याची मागे बघून ही जी पैसे येतात कुठून कोणाचे पैसे तर ही सगळी माणसंदारांची वक्तेदारी आहे म्हणजे फार वाईट वाटेल तुम्हाला ब्राह्मण्यवाद आणि मांडोरशाही यांचे दोन प्रमुख ते जर आम्ही आहे आमचे अनेक नेते ब्राह्मणवाद्यांबरोबर जीवन जगतात त्यांनी आमचे फार वापर केले हा कट स्वातंत्र्य मिळाला पूर्वीपासून काही अगोदर पण चालू आहे जेव्हा सुभाषचंद्र बोस म्हणले की माझी सेना मी काढतोय आणि मला फोन द्यायला मला स्वातंत्र्य देतो तेव्हा सावरकरने त्यांना पॅरल सेना काढली म्हणून मुखर्जी काल त्यांचा उल्लेख झाला संविधान सांगितने कॉन्ट्रीब्यूट केलं त्यांनी एकोणीसशे बेचाळीस साली ब्रिटिशांना लेखी काय म्हणतो की भाषण करणं की आम्ही ब्रिटिशांबरोबर आहोत आणि आम्हाला फक्त आणि फक्त ब्रिटिश पाहिजे आम्ही यांच्या ह्या सरवणी सगळ्यांना काढतो स्वातंत्र्य सरळून काढू अशी घोषणा मुखर्जीने केली होती जे आज सगळे सत्तेवर आहेत त्यांचे सगळे पूर्वज ब्रिटिशांच्या बरोबर होते अपवाद सोडला त्या पक्षात गेले पण त्यांचे सगळ्यांचे त्यांच्याबरोबर होते अगदी टिळक म्हणत होते की ब्रिटिशांनी आमच्या धर्मात डवळा घालून केली नाही तर ब्रिटिशांनी तो आहेत आमचं राज्य करा त्यांचा जो स्वराज्य जन्मसिद्ध आहे ना ती स्वराज्य आमचं म्हणायला पाहिजे तो माझा जन्मसिद्ध म्हटले तेव्हा प्रश्न आता असा आहे माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे आम्ही कोणी नाही आम्ही एक पापर आहोत आम्ही शिरपोजरापासून तुमच्यापर्यंत आलेलो आहोत मी छत्तीस पैसे डॉलर मंजूर केलेली आहे त्या सगळे जीवनाचे चटके सहन करत तुम्हाला मला सांगायचा अधिकार आहे की वर्षाचा आहे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना या देशाचे लोकश जिवंत ठेवण्यासाठी संविधान जिवंत ठेवण्यासाठी फक्त बॅलेट पेपरवर होती अशी शपथ घेतली आहे दुसरं काही मार्ग आहे हे सगळे टेक्निकल आहे ना त्याच्यात आम्ही जातच आम्ही म्हणतो की आम्हाला जवळ कळलेलं आणि ते जर तुम्हाला आमच्याकडून आमच्यावर थोडासा थो विश्वास मिळत तुम्हाला कळलं असेल तर आम्ही सगळे धोक्यात आहोत पूर्वी गळ्यापर्यंत पाणी होतं तो, आता तोंडात पाणी होत जात धर्म पंच पक्ष सोडून जे आता म्हणतात ना आम्ही जेव्हा जाऊन गेलो कक्ष दुसऱ्या दिवशी मोर्चा झाला की आम्हाला खोटा होता मोर्चा परंतु त्यांना सुद्धा कळेल मरण आमच्या आम्ही अगोदर मरून ते नंतर भरते तेव्हा मी नेहमी म्हणतो की आम्ही रस्त्यावर लढून भरतोय तुम्ही घरात बसून आमच्यावर करायचंय तर आमच्याबरोबर आणि हे शक्य आहे ना काय अडचण नाही तुम्ही मला माझ्या नेहमीच कोर्टाच्या बारा हेच सांगितलं याच्या नदी मला पळवलो त्यावर धुल्लो इथून हवायचा असं जगायचं तेव्हा घेणार पसून तुम्ही आमच्यावर घेऊया आम्ही रस्त्यावर आहोत आम्हाला गावागावा ठराव करून पाहिजे ग्रामसभेचे गावागावात जिथे जिथे आपलं गाव असेल तिथे लोकांशी आपला आव्हान असेल की आम्हाला एरियावर बुकिंग नको